प्रथमतः मी आपल्या ह्या दूधगंगा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष माननीय विठ्ठलराव चासकर साहेबांना अभिवादन करतो. तसेच ह्या पस्तीसव्या वार्षिक सभेस उपस्थित akole तालुका फेडरेशनचे अध्यक्ष मान्य भाऊ पाटीलजी नवले साहेब, अगस्ती सहकारी सहकारी संचालक मान्य कैलासमामा शेळके, अर्थवत पतसंस्थेचे चेअरमन मान्य आपले सर्वांचे गुरुवर्य महाले सर, तालुक्याचे आपले नगराध्यक्ष मान्य बाळासाहेबजी वडजे साहेब, तसेच आमचे माजी संचालक चंद्रकांत सरोदे साहेब, पंढरीनाथ वाकचौरे साहेब, बेंके साहेब, कचपाटील सहाणे साहेब, संपतराव नायकोडे साहेब, आमच्या मधुकरराव माने साहेब, आमच्या मातोश्री हेमलता चासकर मॅडम, आमचे चुलते Subhashree Chaskar sir, Sachin Chaskar sir, Bankar sir, आमचे बरेचसे मित्र तरुण वर्ग इथं उपस्थित आहे, सभासद आहेत, बाबासाहेब नायकोडी, अण्णासाहेब शेटे, संदीप शंकर, आमचे आपल्या संस्थेचे कायदेशीर सल्लागार माननीय बीजी वैद्य साहेब इथं उपस्थित आहेत. या सर्वांचे मी स्वागत करतो. प्रथमतः ह्या संस्थेचा आपण सर्वांनी साहेब गेल्यानंतर मला जो विश्वास आमच्यावर ठेवला, त्यानंतर आमचे सर्व सजावचे आजी संचालक, त्याच्यामध्ये आमचे मित्र व्हाईस चेअरमन भाऊरावजी नायकोडे साहेब आहे, साहेबराव नवले साहेब आहे, योगेश शेठ नाईक देशमुख आहेत, त्यानंतर आकाजी शिंदे साहेब आहेत, कोटकर साहेब आहेत, त्याच्यानंतर आमचे गांधी साहेब आहेत ब्राह्मणवाड्याचे, एलमामे साहेब इथे आहेत, दिलीप शेठ भांगरे साहेब आहेत, महिलामध्ये आमच्याकडं वैशाली मामी धुमाळ आहेत, हेमलता चासकर मॅडम आहेत, नायकोडीताई आहेत, आमच्या सुनीताताई नवले आहेत. या सर्वांच्या सहकार्याने तसेच गेल्या एक वर्षामध्ये साहेबांनंतर अचानक ही धुरा ज्यावेळेस मला घ्यायची वेळ आली त्यावेळेस असं कोण सोबत येतं कोण याचा अंदाज आपल्याला नव्हता. संस्थेचे पुढं जाऊन कसं होणार होतं याचा पण अंदाज त्यावेळेस येत नव्हता. पण त्यावेळेस माझा भक्कम हात धरला ते माझे गुरुवर्य मार्गदर्शक भाऊ पाटील नवले साहेबांनी. त्यांनी पहिली माझी भेट घातली ती काकासाहेब कोटेंशी, जे आपल्या पतसंस्था महाराष्ट्र फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. ज्यावेळेस त्यांना मी भेटलो, आपल्या संस्थेची परिस्थिती कशी आहे काय आहे हा आलेख आम्ही सर्वांनी त्यांची चर्चा केली. तेव्हा ते मला एका शब्दात बोलले होते, संस्थेत एक तर सहकार कर किंवा सरकार कर, सहकार करशील तरच ही गोष्ट तुम्हाला एका उंचीपर्यंत नेता येईल. सहकार म्हणजे याच्यात जर राजकारण आणशील तर या संस्था कधीच उभ्या राहणार नाही. ह्या सर्वांच्या बारशाने. त्यानंतर त्यांनी मला दुसरे एक आपले यांच्या ह्या पतसंस्थे क्षेत्रामध्ये खूपच वरिष्ठ म्हणून कडूभाऊ काळे जे नागेबा पतसंस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे घेऊन गेले.
त्यांच्याकडनं संयमाचा तुम्ही काय काम करता याचा पूर्ण आलेख कसा पकडला जातो, याच्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये या सगळ्या गोष्टी कशा चालवतात हे त्यांच्याकडनं मला माझं खूप चांगलं भेटलं. अशा खूप आपले जे ज्येष्ठ सहकारी आहे, सहकारामध्ये जे विधितज्ञ मार्श आहेत, जे गायकर साहेब आहेत, मधुभाऊ नवले आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनाने. त्यानंतर आमचे कर्मचाऱ्यांचे कष्ट, ज्यावेळेस मी या संस्थेमध्ये आलो, जॉईन केलं, त्यावेळेस मी पहिले कर्मचारी सांगितलं का संस्था आपल्याला खूप मोठी भरा, पण त्यासाठी पहिली साथ मला तुमची असणार आहे. त्या सर्वांनी एकमताने मला होकार दिला का सर तुम्ही मार्गदर्शन करा, तुमच्यासोबत अण्णांचं आम्ही मार्गदर्शन घेतो आणि जेवढं शक्य आम्हाला होईल आम्ही तेवढं काम जीवापाड रात्रंदिवस काम करून या संस्थेला एका लेवलपर्यंत आम्ही घेऊन जातो. ह्या सर्वांच्या मदतीने आम्हाला एक हा जो प्रगतीचा आलेख आहे तुमचा मांडताना आनंद होतो. फरक आपल्या संस्थेमध्ये किती पडला तो फक्त मी तुम्हाला एक वर्षाच्या कालावधीचा एक थोडक्यात उदाहरण देतो. भाग भांडवल साधारणतः आपलं दरवर्षी एक लाख रुपये किंवा एक समान ते बंद राहत होतं, कारण भाग भांडवल हे सभासद वाढल्यानंतर किंवा कर्ज वाढल्यानंतरच वाढतं. ते हे एका वर्षामध्ये सात लाख रुपयांनी वाढून गेलेले आहे. ठेवी आज तागायत गेल्या मार्च एंडमधला अहवाल आपल्याकडे आहे तर अकरा कोटीपर्यंत ठेवी वाढल्या होत्या, पण आजच्या तारखेला आपल्या संस्थेच्या ठेवी बावीस कोटींनी प्लस झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या संस्थेमध्ये आपण साधारणतः मला वाटतं एक दोन तीन वर्ष कर्ज वाटप आपण बंद ठेवलं होतं, कारण वसुली खूप कमी होती. पण ह्या वर्षामध्ये सोने तारण्याचा जास्तीत जास्त वाटा ठेवून अकरा कोटीचे कर्ज आपण वाटलेले आहेत. गुंतवणूक जी नऊ कोटी होती आज ती पंधरा कोटीच्या आसपास गेलेली आहे. नुसतं ह्या सर्व गोष्टी करताना आपण करण्यासाठी आपण विविध ठेवीच्या योजना, सोने तारणाच्या योजना, ए आय सिस्टीममध्ये आधुनिक तिकडं वालचाल करून आपण ह्या गोष्टी उभ्या करत आहोत. सोन्यामधने आपण पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजारापर्यंत आपण सोन्याचे अमाऊंट देत आहोत, पण त्यात काही योजना लागू केल्या आहेत त्या तुम्हाला अहवालामध्ये किंवा संस्थेमध्ये गेल्यावर समजत जातील का त्याच्यामुळे आपल्या संस्थेचं वार्षिक उत्पन्नामध्ये तीन ते चार लाखाचा फरक पडला आहे निव्वळ नफ्यामध्ये. आता ह्या ज्या संस्था आपल्या तालुक्यात आहेत याच्याबद्दल थोडंसं बोलायचं झालं तर हजारो संसार, हजारो लोकांचे व्यवसाय ह्या संस्थेमुळे उभे राहिलेले आहेत. अक्षरशः छोटे व्यवसाय उभे करताना कोणाचं लग्नाची अडचण असेल, कोणाला शेतीची अडचण असेल, कोणाला शेत खरेदी करायचं असेल तर आपल्या तालुक्यातल्या ह्या संस्थेनी प्रत्येकाच्या गरजेला उभ्या राहिलेल्या संस्था आहेत. हा एकदम शेवटचा पर्याय लोक म्हणून वापरतात. ज्यावेळेस कुठलीच बँक तुम्हाला उभं करत नाही किंवा तुम्हाला काही कर्ज वाटप यांच्याकडनं होत नाही त्यावेळेस आपण पतसंस्थेचा विचार करतो. पण कुठलीच आपल्या तालुक्यातली पतसंस्था तुम्हाला कधी नाराज करत नाही. तुमच्या गरजेला प्रत्येक वेळेस आपल्या सभासदाच्या गरजेला ह्या पतसंस्था उभ्या राहिलेल्या असतात. काही बाहेर पतसंस्था अडचण आल्या असतील, सुरुवातीला चासकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि आता भाऊ पटलांच्या अध्यक्षतेखाली इतकी करडी नजर आपण ह्या सगळ्या संस्थेवर ठेवली जाते का कुठलीही संस्था ह्या तालुक्यातली कधी अडचण येणार नाही याची काळजी अण्णांच्या माध्यमातून सर्व फेडरेशन संचालक मंडळ घेतं.
कारण ही आपल्या भागामध्ये आपण आपल्या जेवढ्या संस्था आहेत ह्या एकमेकाची स्पर्धा कधीच करत नाही. म्हणजे जसं मी आलो, मी इथं बघितलं, आपण सगळे एकमेकाच्या सहकार्यानेच काम करतो. एकमेकाला कुणा कुणाला अडचण असेल तर ती सोडवण्याचा प्रयत्न करतो. वसुलीची असू द्या, थकबाकीची असू द्या, कर्जाची असू द्या, कुणाला किती दिलं पाहिजे, कसं गेलं पाहिजे, ह्या सर्व सहकाराच्या माध्यमातून आपण या काम करतो. त्यामुळं खात्रीशीर तुम्हाला मी आज सांगतो की ह्या तालुक्यातल्या कुठल्याही सभासदाच्या एक रुपयालाही ठेवीला कधी धक्का लागणार नाही आणि ते मागतील त्याला त्यांच्या ठेवी परत केल्या जाऊ शकतात. एवढी ताकद ह्या तालुक्याच्या सहकार क्षेत्रामध्ये आहे. याचा शब्द तुम्हाला मी आता याच देऊन टाकतो. परंतु बऱ्याचशा बाहेरच्या प मल्टीस्टेट असतील, पतसंस्था असतील, आज एकदा येऊ पाहत आहे ज्यांची आणि आपली काडी मात्र ओळख नाही. मगाशीच अण्णांनी त्याचं उदाहरण दिलं, कोणाचं भाषण कोणाचे ओपनिंग कसे होते, ह्या खोलात जाण्यापेक्षा एक छोटंसं गणित आपण मांडतो. कुठलाही व्यवसाय चालवताना त्याला खर्च येतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पगार आहे, तुमच्या मेंटेनन्स आहे, लाईट बिल आहे, भाडं आहे, सगळा खर्च आपल्याला असतो. याचं जे मार्जिन आहे हे कमीत कमी सहकार नियमा नियमाने तीन टक्के तरी जर मार्जिन ठेवलं तर तुमची संस्था ही एक तंतोतंत चालू असते. म्हणून आपण सर्वांना साडेतीन ते चार टक्क्याचं मार्जिन तुमच्या ठेवीमध्ये आणि कर्ज वाटपामध्ये ठेवत चालत असतो. जर मी एखाद्या आपल्या ठेवीदारांना अकरा टक्के, बारा टक्के किंवा तेरा चौदा टक्क्यापर्यंत जर ठेवींना व्याज द्यायला गेलो तर या त्या समोरच्या व्यक्तीला कर्ज किती टक्क्यांनी वाटलं पाहिजे तुम्ही मला सांगू शकता? कमीत कमी अठरा ते एकोणीस टक्क्यांनी कर्ज वाटपायची गरज पडणार आपल्याला. आहे का कोणी ह्या सगळ्या संस्थेमध्ये कोणी जो एकोणीस टक्के आठ टक्क्यांनी कर्ज घेऊ शकतो? हा व्यवसायच देवाण, व्याज घेणे आणि व्याज देणे त्याच्यावरती या संस्था चालवणार असतो. जर आपण लोक एवढं कर्ज एवढ्या टक्क्याचं व्याज जर कोणी घेत नाही, माणूस पॉईंट पॉईंटचा विचार करतो कर्ज घेताना, एक पॉईंट घ्यायचा, दोन पॉईंटचा कर्जाचा आपण व्याजाचा विचार करतो, तर चार चार टक्के प्लस व्याज कर्ज कोण घेणार आहे? अर्थातच भविष्यात जाऊन त्या संस्थेची काय परिस्थिती होईल ही आपल्या सगळ्यांना ज्ञात असते. आता ह्या आमच्या मित्रांनी म्हणजे आमच्या माजी संचालकांनी एक मुद्दा मगाशी मांडला का वसूल करताना आमच्या सर्वांचे माजी संचालक असतील, सगळं तुमचं ज्यांचं कोणाचं योगदान या संस्थेसाठी आहे किंवा अजूनही कोणी सभासद असतील तर त्यांचं मत आपण वसूल करताना घेतलं पाहिजे. सर साहेब नक्कीच तुम्ही कोणी जरी बँकेत आले, कर्जदाराला घेऊन आले, नियमात जे बसेल, जे बसू शकतं त्या माध्यमातनं मी तुम्हाला शब्द देतो, त्या माध्यमातनं नक्कीच तुमचा शब्द आम्ही राखू आणि तुमच्या शब्दाला मान दिला जाईल. हा शब्द तुम्हाला मी आज या सगळं याच्यामार्फत देतो. नवीन महाले साहेबांनी सांगितलं, आता जुनी थकबाकी सरांनी आताच आपल्याकडे व्यक्त केलं का बँकेचे थकबाकी खूप मोठ्या प्रमाणात होती. गेल्या वर्षापर्यंत ह्या थकबाकीचं एक वेगळं टेन्शनच आमच्या सर्वांच्यावर होतं. पण जशी आम्ही वसुली चालू केली, वसुलीमध्ये आम्ही एवढा फरक केला, प्रत्येक जामीनदारावरती कारवाई करण्यात आली. कारण हे जे कर्ज होते हे जुन्या काळातले वचनचिठ्ठीवरती किंवा गहाणदार रकमेवरती दिलेले कर्ज होते. आता हे वसूल कसे करायचे आमच्यासमोर जेव्हा विषय आला तर आम्ही पहिल्यांदा कायदा वाचून घेतला. त्या कायद्यामध्ये जेवढा कर्जदार जबाबदार आहे तेवढा जामीनदारसुद्धा जबाबदार आहे. कर्जदाराच्या मागं फिरून फिरून लोक वैतागून गेले. हे लोक फक्त कर्ज घेतात, परत तोंड दाखवायला येत नाही, कर्ज तसंच पडून राहतं आणि कालांतराने वाढून वाढून त्याची मर्यादा एवढी मोठी होते का नंतर त्यांना रिबीट द्यावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. परंतु आम्ही नंतर मग जामीनदारांवरती जास्त कारवाईचा भर दिला. त्या जामीनदारांनीच जाऊन त्यांच्यावरती कारवाई केली, ज्या कारणाने ह्या पतसंस्थेची एका वर्षामध्ये थकीत आठ ते साडेआठ कोटीपैकी साडेचार कोटी रुपये आपल्याला वसूल करण्यात यश आले. राहिलेली चार कोटी अण्णा मी आपला विषय झाला, आपण चार वर्षाचा प्लॅन करतो, पुढच्या दोन वर्षामध्ये जवळजवळ थकबाकी शून्य असेल याची खात्री तुम्हाला आजच देऊन टाकतो. प्रत्येक कर्जदाराला मला आव्हान करायचं आहे का आपण जे कर्ज घेतलंय हे तुम्हाला भरावं लागणारच आहे. प्रत्येक सभासदाचा, ठेवीदाराचा ह्या संस्थेमध्ये पैसे ठेवत असताना हा जो विश्वास आहे हा आमच्यावर आहे, संचालक मंडळ आहे, चेअरमन म्हणून आहे, कर्मचारी म्हणून आहे, ह्या सर्वांच्या विश्वासाने ह्या ठेवीत असतात. आणि त्याच ठेवीची जो व्याजदर परतावा आपल्याला द्यावा लागतो त्या परताव्यासाठीच आम्ही तुम्हाला लोकांना कर्ज वाटतो. उद्या रिबीट द्यायचं, त्यातले पैसे कमी करायचे, हा रिबीटचा फंडा तर अण्णा फक्त आपल्याकडेच चालतो. आपण अख्खं महाराष्ट्र फिरलो, महाराष्ट्र सोडून कुठंच हा फंडा चालत नाही. एक रुपयाचा सुद्धा कोणी त्याला सूट देत नाही, कारण ते पैसे आमचे थोडी, आम्ही फक्त राखणदार आहे इथं. आज तुमच्या सभासदांचे पैसे तुम्ही इथं ठेवले, ते आम्हाला जर परत करायचे असतील तर तो वसूल आम्हाला कडक करावाच लागेल. त्यासाठी कटुता घ्यायची वेळ आली तरी चालेल. त्यामुळंच मी तुम्हाला काकांनी मला सल्ला दिला होता, सहकार किंवा सरकार, कारण सहकार कटुता तयार होते आणि जो सहकार कटुतापणा घेईल त्याचा सरकार कधीच होऊ शकत नाही, तो राजकारण कधीच जाऊ शकत नाही. कारण भरपूर सारे तुम्हाला याच्यामध्ये वैचारिक पातळीवर दुश्मन तयार होतात किंवा त्यांची बदल तयार असतो, याचा विचार आपण करतो. लांडे साहेबांनी एक मुंडा मुद्दा मांडला होता आता का आपण याच्यामध्ये थोडासा नफा वाटपामध्ये फायदा दिला पाहिजे, केला पाहिजे. आज शासकीय बँकेच्या किंवा इतर बँकेच्या तुलनेत जर तुम्ही बघितलं, साधारणतः सहा सात टक्क्याच्या वरती कुठली संस्था व्याज देत नाही, हे आपल्या सगळ्यांना आहेच. त्या पट्टीमध्ये ह्या पतसंस्था आपल्या ठेवींची सुरक्षा घेऊन, स्वतःच्या याच्यावर सुरक्षा घेऊन सुद्धा आपल्याला कमीत कमी साडेआठ ते साडेनऊ दहा टक्क्यापर्यंत व्याज देते. नक्कीच हा समाजामधला जर बघितला इतर बँकेपेक्षा हा तुमचा ऑडिट नफाच आहे, कारण नवीन उपयुक्ती जी आलेली आहे त्या उपयुक्तीमध्ये वसूल भाग भांडवल जो आहे वसुलीच्या बातमी म्हणजे, कारण थकबाकीमुळेच संस्था अडचणमध्ये येतात. पूर्वीच अण्णा मी अनास्कर साहेबांचा एक इंटरव्ह्यू वाचला, ऐकला मी, त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं होतं ज्यावेळेस एन पी एचे निकष लागू नव्हते आठवा, दोन हजार पाच साली एन पी एचे निकष लागू केले. तत्पूर्वी एकही संस्था कधी अडचण आलेली नाही. हा अभ्यास एकही अडचण अडचण आलेली नाही. जसे एन पी एचे निकष लागू करण्यात आले तिथून पुढं संस्थांची तो ताळेबेरीज हो करण्यास सुरुवात झाली आणि तिथून पुढं त्या संस्था जशा आपल्या समोर गेल्या का या थकबाकी किती गेल्या त्या हिशोबाने त्या अडचणीत येत गेल्यात. बरं, एन पी एचे लागू करताना त्यांनी कसे केले? सहकार, एखादा विद्यार्थी आहे, शंभर मार्काचा पेपर आहे आणि त्याला पस्तीस मार्काचे गुण आहेत. तीस मार्क ज्यावेळेस तो पाडतो तर त्यावेळेस तो नापास म्हणून गृहीत धरला जातो. ज्यावेळेस तो पस्तीस मार्क पन्नास मार्कापर्यंत जातो त्यावेळेस सरकार काय करतं, या सहकार क्षेत्राचे निकष पंचावन्न टक्क्यावर नेतो. आता तुम्हाला पंचावन्न टक्क्याला पास व्हायचे. असं करत करत गेल्या पाच वर्षामध्ये एन पीची तरतूद पस्तीस टक्क्यावरून शंभर टक्क्यावर त्यांनी या वर्षी नेली का तुम्हाला शंभर टक्के तरतूद करावीच लागेल. मग आज जी थकबाकी दिसते सर्व बँकेंची, तुम्ही तरतूद जर आज नाही केली तर उद्या हा तुम्हाला तोटा दिसून येण्यापेक्षा तो नफा वाटण्यापेक्षा तरतूद जर वर्ग केला तर ह्या संस्था कायमस्वरूपी टिकतील आणि याची सेवा, याची जी गरज तुमची भागवते हे आयुष्यभर तुम्हाला लागू राहील. ही संस्था तुमच्या आमच्या विश्वासावरती पारदर्शकाच्या माध्यमातून ही संस्था चालते. आपण आधुनिकतेची कास धरतो, ह्या माध्यमातून आपण ऑनलाईन बँकिंग केलेलं आहे, तुमचं मोबाईल ॲप चालू केलेलं आहे, एस एम एस सिस्टीम चालू केलेली आहे, जो व्यवहार तुमच्यापर्यंत पोहोचून जातो. ह्याच प्रकारे आपल्या सहकार सर्वांच्या सहकाराने, आपल्या सर्वांच्या विश्वासाने आणि आम्ही जी पारदर्शक संस्थेमध्ये कायमस्वरूपी ठेवू ह्या सर्वांच्या माध्यमातून आपण ही सह सहकार चळवळ नेहमी चालू ठेवू असा विश्वास मी तुम्हाला देतो. साहेबांचं स्वप्न ह्या संस्था अजून मोठी करण्याचं मी तुम्हाला वचन देतो. गेल्या वर्षापर्यंत आपली उलाढाल जी ऐंशी कोटी होती ती ह्या मार्च एंडमध्ये साडेसहाशे कोटीपर्यंत गेलेली आहे. ह्या दोन वर्षामध्ये ही उलाढाल हजार कोटीपर्यंत जाईल हा शब्द तुम्हाला देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.